ओम नमः शिवाय, हर हर महादेव. आपण सर्वजण या श्रावणामध्ये भगवान शिवशंकराची भक्ती करत आहोत आणि या व्हिडिओचा टायटल पाहून तुम्हाला समजलंच असेल की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भगवान शिवशंकराला या पहिल्या सोमवारी कशाची शिवमुठ व्हायची हे सांगणार आहे. तर नमस्कार, ओम नमः शिवाय. मी युवा कीर्तनकार, शिव महापुराण कथाकार सुमित महाराज डिसले, श्री क्षेत्र भुवनेश्वर संस्थान, तालुका जिल्हा बीड. तर मित्रांनो, आपण प्रत्येक सोमवारी या श्रावणामध्ये भगवान शिवशंकराला शिवमुठ वाहत असतो, ती वेगवेगळ्या प्रकारची वाहत असतो. पण भगवान शिवशंकराला शिवमुठ का व्हायची आणि या 28 जुलै 2025 या पहिल्या येणाऱ्या सोमवारी भगवान शिवशंकराला कुठली शिवमुठ व्हायची आणि ही शिवमुठ का वाहतात, या शिवमुठीचं आपल्याला काय फलप्राप्ती मिळते, हे सर्व काही आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, 28 जुलै 2025 रोजी येणाऱ्या श्रावण सोमवारची पहिली शिवमुठ कशाची आहे? मित्रांनो, या पहिल्या श्रावण सोमवारची शिवमुठ ही तांदळाची आहे आणि ही कशा प्रकारे भगवान शिवशंकराला अर्पण करावी? श्रावण सोमवारी सकाळी अभिषेक झाल्यानंतर, महादेवाची आरती झाल्यानंतर आपण एका मुठीमध्ये सुंदर स्वच्छ असणारे एक मुठभर तांदूळ घ्यावे आणि आपण ती शिवमुठ वाहण्याच्या अगोदर जे आपण भगवान शिवशंकराला शिवमुठ म्हणून तांदूळ वाहणार आहोत त्या तांदळाला थोडंसं किंचित अशा प्रकारे लाल करून घ्यायचे आणि आरती झाल्याबरोबर आपल्या हातामध्ये त्या तांदळाची शिवमुठ घेऊन भगवान शिवशंकराच्या शिवलिंगापाशी जाऊन ती मूठ अशी आपल्या हातामध्ये घ्यायची आणि ती शिवमुठ कशी अर्पण करायची? शिवमुठ अर्पण करत असताना आपल्याला एका मंत्राचा उच्चार करायचा आहे आणि भगवान शिवशंकराला शिवमुठ अर्पण करण्याचा मंत्र असा: ओम नमो भगवते रुद्राय शिवाय नमः शिवमुठ समर्पयामी. अशा प्रकारच्या मंत्राचा उच्चार करून ती शिवमुठ आपण भगवान शिवशंकराला अर्पण करायचे. अशा प्रकारे आपण प्रत्येक सोमवारी जर भगवान शिवशंकराला वेगवेगळ्या प्रकारची जर शिवमुठ अर्पण केली तर आपल्या घरामध्ये भगवान शिवशंकराची आपल्या घरांवर, आपल्यावर सदैव कृपादृष्टी राहील आणि ती शिवमुठ अर्पण केल्यानं आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमी राहणार नाही. त्यामुळे प्रत्येक शिवभक्तानं अशा प्रकारे मंत्र उच्चार करून ही शिवमुठ नक्की अर्पण करा. तुमच्यावर भगवान शिवशंकराची कृपा आणि आशीर्वाद तुम्हाला नक्की प्राप्त होतील. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. तर धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारचे आपले नवनवीन व्हिडिओ भगवान शिवशंकराच्या भक्तीचे आणि हिंदुत्वाचे व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या हिंदुत्व नायक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.